तीस पंतप्रधान बघितले, त्यापैकी एकानेही एकानाही has not been able to complete his term. तर प्रश्न जो विचारायला पाहिजे तो असा की जर भारतीय आणि पाकिस्तानी यांच्यात फारसा फरक नाही, तर मग जर भारत एक स्टेबल रस्त्यावर चालत गेला, पाकिस्तानमध्ये इतकी व्हॉलेटिलिटी कुठून आली आणि का, ही जोपर्यंत आपण समजत नाही तोपर्यंत पाकिस्तानचा इतिहास समजणं सोपं नाही. Please understand, for India, freedom meant freedom from British. Clear? For Pakistan, freedom meant freedom from British and freedom from Hindu majority. एकोणीसशे एकसष्ट पर्यंत नॉर्थ ईस्टला फारसा दखल दिलं गेलं नाही. नॉर्थ ईस्टमध्ये दखल केव्हा आला? चायनीज अटॅकच्या नंतर. So we were very conscious of tribal rights. Although त्यानंतर पंजाबी Pakistanis were unable to understand की आमचं हे का ऐकत नाही. त्यानं रशियाला गुडघ्यावर आणला, अमेरिकेला गुडघ्यावर आणला, पाकिस्तानला गुडघ्यावर आणायला किती वेळ लागणार त्यांना? त्यांना प्रेमानं तुम्ही झाली, माझ्या वडिलांची बदली क्वेटामध्ये झाली. इंटू पॉलिटिक्स, then लोकांचा मत संपला ना. Then where is the question of democracy? If the will of God is going to decide the country's political future, then, then there is no reason to have a prime minister at all. This is a fatal flaw in what happened in Pakistan. आम्हाला वाटतंय आमच्याकडं न्यूक्लिअर मिसाईल आलाय, we have become powerful, आमच्याकडं आता टँक आलेत. Now I want to tell you how it is that both countries are being manipulated by the big powers of the world. For example, acquires nuclear capability. मग कन्व्हेन्शनल वॉरफेअर आणि न्यूक्लिअर वॉरफेअर मधला फरक.
And it becomes a very dangerous thing. What does America desire? America desires to check China. South एशियामध्ये आता कोण खेळायला लागले दोन? तुम्हाला जर वाटत असेल India and Pakistan, you are mistaken. We don't even count. आम्हाला आमच्याबद्दल कितीही मोठे एक्सपेक्टेशन्स असले की आम्ही पाच ट्रिलियन इकॉनॉमी आहोत वगैरे, तरी the fact is that the dominant players are America and Russia, Pakistan. What America and Peking, China. Now ह्या राष्ट्राचा उद्दिष्ट काय? We should be superior to Pakistan. अमेरिकाचा उद्दिष्ट काय? It should check the growth of Peking. Therefore, what does America do? America signs the deal with us in two thousand six. आणि it signs the deal with us notwithstanding की आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं की आम्ही कुठलीही commitment non nuclear proliferation theory, non nuclear nuclear non proliferation ट्रीटीवर देणार नाही. We will not give it commitment on that and we will not open our installations to international scrutiny. असा असताना देखील अमेरिकेनं आम्हाला का डील साईन केलं? Only reason why America signed the deal was it wanted to check China.
हे छान ऐकलं की पाकिस्तान कसा घडला. आपल्या देशाच्या परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज होत्या आणि त्या युनायटेड नेशन्समध्ये भारताची बाजू मांडायला गेल्या होत्या परराष्ट्रमंत्री असताना. सुषमा स्वराज गेल्या त्यावेळेला त्यांनी एक अतिशय सुंदर भाषण केलं. त्या वक्ता म्हणून मोठ्या होत्याच, वादच नाही. त्या असं म्हणाल्या की भारत आणि पाकिस्तानमध्ये फरक काय आहे? तर आम्ही पंच्याहत्तर वर्षामध्ये I I T निर्माण केले, I I am निर्माण केले, एम्स निर्माण केले, आणि तुम्ही काय निर्माण केलं? तुम्ही लष्कर तोयबा निर्माण केलं, तुम्ही जैश ए मोहम्मद निर्माण केलं. हा दोन्हीमध्ये फरक आहे. सुषमा स्वराज स्वातंत्र्यानंतर सत्तर पंच्याहत्तर वर्षांना असं म्हणू शकल्या, याचं कारण काय? याचं कारण थोरात साहेबांनी मगापासून जे तास सव्वा तास आपल्याला सांगितलं की दोन देश दोन वेगवेगळ्या फिलॉसॉफी घेऊन उभे राहण्याचा प्रयत्न करतात. दोन्हीकडची माणसं समान, बहुतांश ट्रॅडिशन समान, तरीही आपल्या दोन देशांच्या वाटचालीचे मार्ग पूर्णपणे भिन्न झाले. याचं कारण भारताने इन्क्लुझिव्हनेस स्वीकारला आणि पाकिस्ताननं एक्सक्लुझिव्हनेस स्वीकारला.